सुरक्षा अधिकारी कुठे?
आपण आता बसून
बसून एकदा शांततेत.
बसून एक पाच मिनिट त्यांना त्यांची चर्चा करू आपण.
आणि येत आहेत ना.
पत्र दिलं त्यांना, भेटलं का नाही भेटलं, त्यांनी गांभीर्य घेतलं का नाही, त्यांनी अधिकाऱ्याला कळवलं का नाही? असं
तीन दिवसापासून, तीन दिवसापासून पत्र दिलेले आपण. त्यांनी बरं गांभीर्यच नाही काही नाही.
गांभीर्य शहराच्या खड्ड्याचा. बरं, कोण कोण कुठे गेले ते मला सांगतील आता.
हो.
आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता कोण कुठे गेलं, काय केलं, पत्राचं नाही गरज नाही का त्यांना शहराची? दीड दोन लाख रुपये पगार आहे नाही एकेकाला, कमी आहे का? हा
पोलिसांना खड्डे बुजवायचे वेगळे.
नाही त्यांनी हे काय
काल बारा ट्रॉफिक वाल्यांनी खड्डे, काल काल बारा ट्रॉफिक वाले खड्डे बुजवायचे.
पोलीस पोलीस काय पोलिसांचं कळत नाही. बरं, दररोजचे पेपर एवढा इथं आमदार राहतात, मंत्री राहतात, खासदार राहतात, तुम्हाला सांगतो न्यायाधीश इथं राहतात. एखाद्या न्यायाधीशांना सुमोटो कारवाई करायला पाहिजे. सो न्यायाधीश पण काहीच नाही.
हो, कशात काही नाही.
वकिलांचा संघ आहे, सामाजिक संघटना आहे, संस्था आहेत. बरं, सीपी साहेब आहे ना, सीपी साहेबांच्या गाडीला खड्डे लागले कधी तर सीपी साहेबांनी विचारायला पाहिजे आयुक्त साहेबांना. कलेक्टर साहेब आहे, घरातला विषय, कलेक्टर साहेबांनी घरी गेले विचारायला पाहिजे, मॅडम शहरातले खड्डे काहीतरी बघा. अरे आपण आहेच कशासाठी चाललो, शहरासाठी नाही कशासाठी?
तर मग मला आता काल कालच ना येता येता पड- पडली लेडीज लेडीज पडली ती.
अरे हे काय पेप हे काय दाखवतो सांगून आलं का नाही?
आपण सगळ्या गोष्टी
तुमचे काय काय म्हणतो?
जा.
नाही नाही अधिकारी होते मला मी काय म्हणतो, नाही अधिकारी होते, आम्ही अधिकारी
मी तरी या ना. अधिकारी बर का?
नाही इथे होतं ना, इथे होतो, बोलू आपण. मी तुम्हाला काहीच त्रास देणार नाही, आक्रमकपणा घेणार नाही.
नाही, त्रास नाही,
चुकलं तर मी तुम्हाला
तुम्ही
मी तुमच्याशी चर्चा करून मी इथं आलेलो आहे. बरं, सिक्युरिटी ऑफिसर कोण होतं? सेकंड सेकंड पोस्ट कोणाची?
अरे
सिक्युरिटी ऑफिसर कोण आहे? अधिकारी नाही ना? मी काय म्हणतो, आम्ही काय आक्रमक होतोय का?
बसा ना तिथं, बसा ना.
नाही नाही, याला काय मजा नाही ना.
ते बरोबर
नाही, तुम्ही आम्ही आक्रमक होतोय का?
तुम्हाला ते बरोबर वाटत नाही.
माझं म्हणणं काय आहे, या भाऊ या दोन मिनिट, ते आमचे जिल्हा प्रमुख येत आहे. आम्हाला दोन फक्त माझं ऐका, फक्त माझं ऐका.
ते ना बरोबर वाटत नाही.
कुलकर्णी साहेबांच्या नंतर कोण इथं, त्यांना मी चार दिवस अगोदर फोन केलेला आहे स्वतः. कोण कोण असतात आंदोलनामध्ये? नाही सर, बाबा पाच मिनिट, एक पाच मिनिट हा ऐका ऐका ना, ऐका तुम्ही दादा, एक पाच मिनिट फक्त अधिकाऱ्याची मला इथं बोलल्या, मी लगेच पाच मिनिट दादा, मी तुम्हाला तुमच्या बरोबर आलो.
तुम्ही आता नाही येतील ना, ते तिथं बसतील ना, त्यांच्या कॅबिनला जाऊ आपण.
मी अगोदर काही चुकीचं केलं का? काय स्टंटबाजी केली, वर गच्चीवर गेलो का झाडावर चढलो, काही चुकीचं काम केलं का?
म्हणूनच सांगतो तुम्हाला. आता
ऐका, नाही ऐका तुम्ही, सातारकर साहेबांना आपण हो बसा ना सर, हो सर, हो बसा ना.
तिथं जावं लागेल आपल्याला, जाऊ ना त्यांच्याकडे.
सातारकर साहेबांना आपण डिसेंबरमध्ये याच विषयावर आपण आंदोलन केलं का नाही? मॅडम आपण भेटलो होतो का नाही? शहर अभियंत्यावर किंवा त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा याबाबत आपण पत्र दिलं, त्या पत्रात साधं उत्तर तरी दिलं का त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटने?
एक पत्र काढायला पाहिजे होतं, एक पत्र तरी.
हा,
माझं का माझं का नाही त्या मागच्या चर्चेत काय झालं, त्यांनी मला इथे सांगावं त्यांनी का तुमच्या पत्रावर आम्ही असं केलं. बरं सांगा आता कोण कोण ऑफिशियली कोण कोण गेलेले आहेत? अतिरिक्त आयुक्त, आयुक्त, शहर अभियंता कुठे आहेत? मग कुठे गेले? मला आयुक्त एक मी एकच मिनिटात उठतो. आयुक्त आयुक्त मॅडमशी ना फोनवर आमचं आता बोलणं करून देतो तुमच्या कोणाच्या फोनवरून. आम्हाला वेळ द्या, त्या दिवशी मिटिंगला या, आमची तुमच्या कोणी बोलू द्या, कोणी फोन लावा, आयुक्त मॅडमला फोन लावा, मी उठतो.
सातारकर साहेब बोलतील ना.
नाही नाही, आयुक्त मॅडमला फोन लावा.
तिथं तुम्ही
एकाच आयुक्त फक्त आयुक्त नाही नाही त्यांना एक द्यावं. तांदळे साहेब ऐका, अहो मागच्या वेळेला त्यांनी काहीच केलं नाही. हे बघ, दोन मिनिट, दोन मिनिट, मी दोन मिनिट, एकच मिनिट, तुम्ही हे बघ, आज दोन मिनिट थांबा.
चला ना तिकडे गेलो
नाही नाही इथे हे बघ,
हा,
ऐका नाही, हा दोन मिनिट, दोन दोनच मिनिट, जास्त वेळ नाही घेत ना, एक मिनिट.
आता सातारकर साहेबांशी बोलू आपण, मग करू.
हा हे बघ, हा बघ, मी पुरावा अहो माझ्या घरच्या पाऊस लग्न नाही का साखरपुडा आहे, मी काय आलोय. एका एका अधिकाऱ्याला समोर यावं, समोर यावं, बोलावं. शहरात खड्डे नाही असो, शहरात एका अधिकारी येऊन सांगावं आपल्या शहरात एक पण अधिकारी असो नाही निर्बंधवान जो लाखाच्या वर पगार घेतो ना त्यांना समोर यायचं, त्यांना सांगायचं शहरात खड्डा एक पण नाही. लाखाच्या वर पगार घेणार, लाखाच्या आत जाऊ द्या, मी लाखाच्या आत एक पण नाही होणार.
अहो कधी ठिकाणी
लाखाच्या वर जो पगार घेतो ना, अरे आमच्या कष्टाचे पैसे, घामाचे पैसे, आमच्या कष्टाचे पैसे.
पोलिसांचं काम
ते बोला नाही तर त्यांना लाज वाटते का शहरासाठी? ते इथं बोला त्यांना, अरे त्यांना इथं लाज वाटते किती यायला. आम्ही आमच्या घरी बोलतो इथं नाही हो, आम्ही काय एवढे मोठे आले काय, आम्ही एमपीएससी झाले तर माझं म्हणणं काय, इथं बोला ना, इथं बोलो, इथं चर्चा करू आपण, इथं चर्चा करू. अरे तुम्ही यार पाटील दादा, तुमचं मानतो तुम्ही यार, इथं इथे यायला अर्थ नाही का?
तिथे जाऊ ना आपण.
अरे का माणूस नाही, मला सांगा गरिबीतून वर आले असतील ते पण.
इथे बस, इकडे बस.
इथं इथं बोलो, इथं बोलो, चाल इथं बोलो, ये इकडे बोलो, इकडे बोलो.
अहो आम्ही घेऊन आलो म्हणजे ते आले ना, तुम्हाला बी दिलेलं आहे ना इथं इंटिमेशन.
मग टाइमपास आहे का? नाही ना, आमदार खासदार नाही ना,
काय काम आहे? कामच नाही करू देत आम्हाला, तर काय करावं आता?
संघटना छोटी आहे, पण ते काय होतं
नाव काय साहेबांचं? पण आम्हाला काम नाही करून देते ना, नाव जरी मोठं असलं तर मग काय?
बरं का, म्हणजे विषय असा आहे साहेब, आम्ही म्हणजे आम्ही आम्ही येडे झालो, पागल आम्ही, खरं सांगायचं लक्षात घ्या. डिसेंबरमध्ये आम्ही तुमच्याकडेच खड्ड्यांच्या बाबतीत निवेदन घेऊन आलो होतो. आलो होतो, आठवतो का तुम्हाला? नसेल आठवतो मी तुम्हाला ती बातमी दाखवतो, फोटो सहित. आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली होती ठेकेदारांना काळ्या यादीत टाका आणि शहर अभियंता किंवा त्याच्यावर कारवाई करा. आता तुम्ही सांगा मला, हा दप्तर देण्याचे काय त्याला तुमचं तुमच्या कार्यालयाने किंवा क्लर्कनं किंवा कोणी प्रशासन विभागानं काहीच कारवाई का नाही किंवा मला याचं उत्तर द्या. हे सगळं पत्र शोधा शोधा सतरा किंवा अठरा डिसेंबर याच्यावर काय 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 सगळं अपडेट द्या, मग आपण पुढचं बघू.
ठीक आहे.
मागवा लगेच. कोण क्लर्क असेल संबंधित विभागाचा ज्याच्या टेबल असेल ना त्याला विचारा का बाबा यांचं निवेदन होतं, याच्यावर काय काय प्रोसेस झाल्या, किती टेबल फिरले आणि शेवटचं काय आहे त्याच्यावर आजचं स्टेटस.
ठीक आहे, बांधकाम विभागाला सांगतो मी, ते आपल्याला डिटेल्स देतील.
कशात कारवाई करण्याचे अधिकार
बांधकाम विभागाचे ना.
त्यांच्या अहो त्यांच्यावर कारवाई करण्याचे आपल्या शहर अभियंत्यावर
हा ठीक आहे ना, तुमचं खड्ड्यांचं निवेदन होतं ना.
त्यावेळेस खड्ड्यांचे निवेदन, पण नुसतं खड्डे बुजवा म्हणून निवेदन होतं, तर खड्ड्याबरोबर शहर अभियंत्याचं जे दुर्लक्ष होतं त्याच्यावर कारवाई करा. आता शहर अभियंत्यावर कारवाई करण्याचे अधिकार समजा आयुक्त म्हणे किंवा सरकार, पण पत्र तर तुमचं गेलं पाहिजे ना.
हा तिकडे गेला बांधकाम विभागाला गेले.
मग बोला ना कोण आता बोला लवकर पटकन. बांधकाम जे पत्र गेलेलं आहे ना पूर्ण हिशोबच करून जावा, आम्हाला तेवढा वेळ नाही तुम्हाला त्रास द्यायला. जे कोणी असेल लगेच काटे ना तुमच्या शब्दावर आलोय, बोल बोला कोणाला टेबल असेल लगेच बोला त्यांना.
सगळे एक्झिक्युटिव्ह
ते नाही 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 आमच्या पत्राचे क्लर्क आहे बा, शेवटी हे टेक्निकली आहे ना फील्डवरचे लोक आहेत. आमचं पत्र कोणाला गेलं ऑफिशियल क्लर्क, तो क्लर्क काय काय करतो बघू ना आपण चार महिन्यामध्ये डिसेंबर ते आज जून आहे, सहा महिने झाले एका पत्र आम्ही. बरं त्याच्यानंतर किती मेल आहे समोर साहेबांना विचारा, जेवढे मेल तिकडे जर गेले असेल बांधकाम त्या मेलवर काय काय केलं सगळे मेल शोधून दत्तू बोडकेचे मेल डायरेक्ट प्रिंटा काढून आणायच्या आणि का काय नाही केलं दप्तर देण्या करणार काहीच करायचं नाही का? म्हणजे नगरसेवक याचा अर्थ काय, तुम्ही मारा झाले सगळे अहो बरोबर का नाही? याचा अर्थ नगरसेवक याचा अर्थ झाला ना.
नगरसेवक कुठे आहे? नगरसेवक नाहीच आहे कोणी.
नगरसेवक म्हणजे वाढत झाले काय, पगार कमी आहे का? त्यांनी म्हणावं आम्ही पन्नास टक्के पगार घेतो, एकांतर म्हणावं या ना समोर पन्नास टक्के पगार घेतो. पण
तुम्हाला तुमचं जे निवेदन आहे ना, अग्रवाल साहेब नाही आज, उद्या येतील, आले की मी तुम्हाला डिटेल्स देतो.
माझं मी काम करेल ऍडमिशन तुमच्या त्यांचं प्रशासन आस्थापना
त्यांच्याकडचा विषय आहे, तुम्हाला ऍडमिनिस्ट्रेशनचा बांधकामचा नाही संबंध, आस्थापना आहे माझ्याकडे.
हा ना, आस्थापना जोग नाही, आस्थापना
मी तेच सांगतो तुम्हाला, जोकचा विषय नाही आहे.
खड्डे. जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक शहरातील जे प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि खरं तर शोकांतिका आणि खेदाची बाब ही आहे, गेल्या चार पाच दिवसापूर्वी तुम्ही वर्तमानपत्र बघितलं असेल तर ट्रॅफिक पोलीस जे आहेत ड्युटीवर ते स्वतः खड्डे भरताना दिसत आहेत. आयुक्त मॅडम जेव्हा रुजू झाल्या त्यावेळेस बी आम्ही निवेदन दिलं होतं डिसेंबर जानेवारी खड्डे बुजवण्याचं. ते म्हणतात आम्ही बुजवले, काही पैसे खर्च केले, ते खड्ड्यात गेले का शहर अभियंत्यांच्या घरात गेले ते त्यांनी चौकशी करावी. आम्ही डिसेंबरमध्ये ही मागणी केली होती. पुन्हा जे शहरात खड्डे पडलेले आहेत त्याला शहर अभियंत्यांना जबाबदार धरलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तसेच जे ठेकेदार निकृष्ट काम करतात, चुकीचं काम करतात त्यांना काय का टाकत नाही? मला सांगा, या शहरामध्ये चार आमदार आहेत, दोन खासदार राहतात, अं, न्यायाधीश स्वतः राहतात, कलेक्टर इथं राहतात, महसूल विभागीय आयुक्त इथं राहतात, मोठे मोठे अधिकारी आहेत, अनेक संपादक नाशिक शहरामध्ये राहतात, अं, न्यूज चॅनलचे मोठे प्र- प्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटना आहेत. एखाद्या न्यायाधीशांना सुमोटो कारवाई करायला पाहिजे, आयुक्तांना याचा जाब विचारला पाहिजे का या शहरातल्या खड्ड्याला जबाबदार कोण? कोणी बोलायला तयार नाही. आमदारांचे तुम्ही अधिवेशनातले फोटो बघितले का आता सोशल मीडियावर, कसे ऍक्शन मध्ये स्टाईलमध्ये चालतात? अहो, तुमच्या नाशिक शहराच्या खड्ड्याची परिस्थिती बघा, ती विधानसभेत महाधिवेशन मांडा, ती परिस्थिती सोडून आणि तुम्ही ते- तुमचं तामझाम दाखवताय.